Bigg Boss Marathi season पाचचा आपल्याला तिकडे एक नवीन प्रोमो बघायला मिळालेला आहे. त्या प्रोमोमध्ये आपल्याला असं कुठेतरी दिसतंय की ह्या ज्या आपल्या वर्षा उसगावकर आहेत ना, त्या कुठं ना कुठेतरी बिग बॉसचा काय होतं त्याला अपमान करायचा प्रयत्न तिकडे करत आहेत असं आपल्याला प्रोमोमध्ये दिसलेलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे ते तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करणार आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोटिवेट करतं. तर चला आता मुद्द्याकडे वळूया. मुद्दा असा आहे की जेव्हा आजचा जो प्रोमो आला त्या प्रोमोमध्ये असं दिसलं की बिग बॉसनी सगळ्यांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवलं होतं आणि त्यावेळेस जे सगळे कंटेस्टंट आहेत ना, ते कंटेस्टंट एक एक करून सगळे तिकडे आले. पण ह्या वर्षा उसगावकर तिकडे ज्या आहेत ना, त्या कुठं ना कुठेतरी तिकडे आपल्या मेकअप करत बसल्या होत्या. तेव्हा संपूर्ण जण सगळ्यात पहिले ती आपली हिचं नाव काय निकी तांबोळी, ती तिकडे गेली, त्यांना म्हणली अहो बिग बॉस थांबले तुमच्यासाठी, आपण आम्ही पण सगळे थांबलोय तुमच्यासाठी. तिकडे तिच्याकडे जाऊन त्यांना बोलवतात बाबा ते की बाबा तुम्ही या, तरी पण त्या बोलतात नाही नाही मा तुम्ही तुमचा मेकअप केला, मी माझा मेकअप करायचा नाही का, असं आणि तसं. तर असं कुठेतरी कुठेतरी मला असं वाटतंय की या ज्या आपल्या वर्षा उसगावकर आहेत ना, त्या कुठे ना कुठेतरी सिनियर ॲक्टर असण्याचा जो काही ॲटिट्यूड आहे ना, तो एक खूपच वाईट ॲटिट्यूड तिकडे दाखवायचा प्रयत्न करतायत. माझी इच्छा अशी आहे की जर बिग बॉसवाल्यांनी जर ह्या अशा कृतीनंतर जरी यांना काय होतं त्यांना ओरडले नसतील ना, तर हे खूप मोठी चुकीची गोष्ट आहे आणि ह्याच्यावर कुठं ना कुठेतरी ॲक्शन घेण्याची गरज असणार आहे बिग बॉसला. कारण की जर ते वर्षा उसगावकरला यावेळेस ओरडले नाही ना, तर ह्याचा परिणाम असा होईल की बाकीचे जे कंटेस्टंट आहेत ते तिकडे ते पाळायचा प्रयत्न करणार नाहीत ना, ही सेम गोष्ट तिकडे होणार. आणि त्याच दृष्टिकोनातून मला वाटतंय की हे जे सिनियर ॲक्टर आहेत, म्हणजे त्या एकट्याच मोस्ट सिनियर ॲक्ट्रेस ज्या घरामध्ये आलेल्या आहेत त्या एकट्याच आहेत त्या, आणि त्यांनी कुठेतरी नियमांचं पालन केलं पाहिजे असं मला वाटतंय. तर मग बघू आता काय होतंय, पण ह्या आजच्या गोष्टीवरून मला असं तरी कुठेतरी वाटतंय त्यांनी अपमान केलेला आहे बिग बॉसचा आणि ह्यांच्याकडनं चूक झालेली आहे. तर चूक त्यांनी मान्य केली की नाही केली हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये नक्कीच बघायला मिळेल. मित्रांनो तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला सांगा, कारण की तुमचं एक एक मत आणि एक एक कमेंट हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.